नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी बनवणार आहे मस्त अशी तांदळाची खिचडी. तर तांदळाची खिचडी बनवण्यासाठी मी तांदूळ घेतले आहेत आणि तांदळामध्येच मी मुगाची डाळ टाकून घेतली. आता मी मस्त अशी ही पाण्याने धुवून घेते. नंतर मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं आणि तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूणची पेस्ट आणि हिरव्या मिरच्या टाकून 2 मिनटं मिक्स करून घेतलं. नंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. आता 2 मिनटं असंच मिक्स करायचं. नंतर मी थोडीशी हळद टाकली, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. नंतर मी खिचडा मसाला टाकला थोडासा आणि मस्त असं मिक्स करून घेतलं 2 मिनटं. नंतर मी भिजू घातलेले वाटाणे टाकले.
अंग मळू नको.
वाटाणे टाकून 2 मिनटं मिक्स करून घेतलं. तर खिचडीमध्ये वाटाणे खूप छान लागतात. नंतर मी तांदूळ धुवून घेतलेले टाकून घेतले
बाय, अंग मळू नको, ती माती बरं.
आणि मस्त असं मिक्स करून घेतलं.
आपल्याला कम दुड्डा जायचं.
आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर मी खिचडीमध्ये पाणी टाकून घेतलं. तर खिचडी शिजून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.